नाशिक रोड नवले चाळ परिसरात एकाचा खून, पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू. Nashik शहरात काल शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त उत्साहाचे वातावरण असताना नाशिक रोड परिसरातील नवले चाळ येथे एकाचा खून झाल्याची घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक रोड भागातील नवले चाळ येथील मोकळ्या जागेत एका तरुणाचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळून आला. त्यांनी तत्काळ पोलिसांशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. घटनास्थळी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी केलेल्या चौकशीनंतर मिळालेला मृतदेह हा सिन्नर फाटा येथील राहणारा अजय शंकर भंडारी याचा असून घटनेचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी Nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आला असून मारेकऱ्यांचा शोध Nashik पोलिसांकडून सुरू आहे.